नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आपल्या या मी मराठी चॅनेलवरती. जेव्हा चंद्र पुष्य नक्षत्रात असतो आणि त्या दिवशी गुरुवार असतो तेव्हा गुरुपुष्यामृत योग तयार होतो आणि गुरुपुष्यामृत योग हा आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये सर्वात शुभ योग म्हणून ओळखला जातो. हा सर्वात शुभ योग आहे, यामुळे याला अमृत योग असेही नाव आहे. गुरुपुष्यामृत नक्षत्राला सर्व नक्षत्रांचा राजा म्हणतात. या दिवशी कोणतंही काम केलं तर त्यामध्ये प्रत्येकाला यश प्राप्त होतं. यंदा नवीन वर्षातील पहिला गुरुपुष्यामृत योग गुरुवार दिनांक 25 जानेवारी 2024 रोजी तयार होत आहे आणि योगायोगाने या दिवशी पौष पौर्णिमा किंवा याला shakanbhari poornima असंही म्हटलं जातं. तर ती पौर्णिमा आणि गुरुपुष्यामृत योग एकाच दिवशी आलेले आहेत, त्यामुळे या दिवसाचं महत्त्व आणखीनच वाढलेलं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गुरुपुष्यामृत योगावरती आपल्या घरात लक्ष्मी कायम टिकून राहण्यासाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी कोणत्या वस्तू खरेदी कराव्यात आणि कोणत्या वस्तू खरेदी करणं या दिवशी कटाक्षाने टाळायला हवं याबद्दलची माहिती सांगणार आहे. आणि ज्या लोकांना मौल्यवान वस्तू खरेदी करणं होत नाही तर त्यांनी अगदी 5 ते 10 रुपयाची कोणती वस्तू खरेदी करावी हे सुद्धा सांगणार आहे. जर या वस्तू तुम्ही या शुभ योगावरती खरेदी केल्या तर त्याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल आणि आपल्या घरामध्ये कायम लक्ष्मीचा वास राहील, आपल्या घराची भरभराटी होईल. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पण त्याआधी आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत असताना कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. त्याचबरोबर बाजूच्या बेल आयकॉनलाही प्रेस करा, जेणेकरून असेच धार्मिक व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. तर गुरुवार दिनांक 25 जानेवारी 2024 हा नवीन वर्षातील पहिला गुरुपुष्यामृत योग असणार आहे. 2024 सालचं पहिलं पुष्य नक्षत्र हे खूप खास आहे, कारण याच दिवशी shakanbhari poornima देखील आलेली आहे. हा योग गुरुवार दिनांक सकाळी 8:15 सुरू होईल आणि 26 जानेवारी 2024 रोजी सकाळी 10:28 समाप्त होईल. म्हणजे तुम्हाला खरेदीसाठी अगदी 24 तासापेक्षा जास्त वेळ मिळेल. या गुरुपुष्यामृत नक्षत्राचं महत्त्व सांगायचं झालं तर पुष्य नक्षत्रात सुरू झालेली कोणतीही कामं सर्वांगीण आणि निश्चित फलदायी असतात. त्यामुळे या दिवशी तुम्हाला कोणत्याही चांगल्या कामाची सुरुवात करायची असेल, कोणताही व्यवसाय सुरू करायचा असेल तर तुम्ही या दिवशी नक्कीच तो सुरू करू शकता. पुष्य नक्षत्रावर गुरु आणि शनी यांचे अधिपत्य असते, त्यामुळे हे नक्षत्र अतिशय शुभ मानले जाते. या नक्षत्रात जमीन, जागा, इमारती, रत्ने, सोने, चांदी खरेदी करणं अतिशय फायदेशीर आहे. अशी मोठी खरेदी किंवा गुंतवणूक, सोने, चांदी अशा मौल्यवान वस्तू गोष्टी ज्या आहेत त्या तुम्ही इतर दिवशी न खरेदी करता अशा या शुभ योगावरती खरेदी केल्या तर तुमच्या घराची नक्कीच भरभराट होईल. कारण या योगावर केलेली सर्व कामे ती यशस्वी होतात आणि ती अक्षय आपल्याकडे टिकून राहतात. आणि आपल्या हिंदू धर्मात असे अनेक सणवार आहेत की त्या मुहूर्तावर आपण जर चांगल्या गोष्टींची खरेदी केली तर ते आपल्याकडे अक्षय टिकून राहतं. त्यामुळे अशा शुभ योगावरती तुम्ही नक्कीच खरेदी करू शकता आणि ते आपल्याकडे उत्तरोत्तर त्याची वाढ होत जाते. त्यामुळे अशा शुभ योगावरती अशा मौल्यवान वस्तू खरेदी करणं किंवा मालमत्ता गुंतवणूक करणं खूप शुभ मानलं जातं. आपल्या हिंदू धर्मशास्त्रात असं सांगितलं जातं की या शुभ दिवशी आपण आपला धनसंचय वाढवला पाहिजे. म्हणजे काय, तर आपल्याकडे जे काही धनधान्य संपत्ती असेल तर त्यामध्ये थोडी का होईना भर घातली पाहिजे, जेणेकरून आपली उत्तरोत्तर प्रगती होत जाईल. कारण या योगावरती आपण काही चांगली खरेदी केली तर त्या वस्तू आपल्याकडे बराच काळ टिकून राहतात, उलट त्याच्यामध्ये वाढ होत जाते. त्यामुळे आपल्याला काही खरेदी करायची असेल किंवा देवघरातील काही वस्तू खरेदी करायच्या असतील किंवा लक्ष्मीकारक काही वस्तू घ्यायच्या असतील तर त्या इतर दिवशी न घेता या शुभ योगावरती घेतल्या पाहिजेत. त्याचं शुभ फळ सुद्धा आपल्याला प्राप्त होतं. त्याचबरोबर आपल्या घरात लक्ष्मी कायम टिकून राहते. तर आपल्या हिंदू धर्मशास्त्रात गुरुपुष्य योगावर मौल्यवान वस्तू किंवा मालमत्ता, त्याचबरोबर इतर गुंतवणूक, नवीन व्यवसाय, नवीन वाहन, घर, फ्लॅट, दुकान किंवा कपडे, भांडी, वही खातं अशा गोष्टी खरेदी करणं खूप शुभ मानलं गेले. सोन्याला लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. या दिवशी सुवर्ण खरेदी केल्यामुळे तुमचे भाग्यही वाढेल, कारण सोने हे जे आहे ते भगवान बृहस्पतींनाही अतिशय प्रिय आहे आणि या पुष्य नक्षत्राची देवता बृहस्पती आहे. त्यामुळे या दिवशी ज्यांना शक्य असेल त्यांनी या दिवशी कमीत कमी 1 ग्रॅम का होईना नक्कीच सोने खरेदी करावे. या दिवशी खरेदी केलेलं सोनं कधीही चोरीला जात नाही, वाया जात नाही, उलट त्याचा आपल्याला फायदाच होत जातो. म्हणजे जर सोनं खरेदी केलं तर सोन्याला सोनं लागतं असं म्हणतात, म्हणजे ते दिवसेंदिवस वाढत जातं, म्हणजे त्यात उत्तरोत्तर भर होत जाते, भर पडत जाते. त्यामुळे या दिवशी सोन्याची खरेदी सगळ्यात जास्त मौल्यवान आहे. पण आता सोन्याचे वाढते भाव पाहता सर्वसामान्य माणसाला तरी सोन्याची कोणती वस्तू घेणं परवडत नाहीये, तर त्यांनी काय करावं? ज्यांना चांदी घेणं शक्य असेल त्यांनी चांदीची सुद्धा कोणतीही वस्तू घेऊ शकता, कारण यावर्षी योगायोगानं पौर्णिमा आहे आणि चांदी हा चंद्राचा धातू आहे. त्यामुळे या दिवशी चांदी जरी खरेदी केली तरी ते खूप मौल्यवान असणार आहे. किंवा तुम्ही चांदीची गणपतीची मूर्ती घेऊ शकता, चांदीची लक्ष्मीची मूर्ती घेऊ शकता, लक्ष्मीची पावले, चांदीचा शिक्का किंवा चांदीचं निरांजन जरी, या सर्व वस्तू ज्या आहेत ना तर त्या लक्ष्मीकारक आहेत आणि बऱ्याच जणांना या परवडण्यासारख्या सुद्धा आहेत. त्यामुळे यापैकी जरी तुम्हाला काही घ्यायचं असेल तरी सुद्धा तुम्ही ती चांदीची नक्कीच वस्तू खरेदी करू शकता. किंवा ज्यांना यापैकी काहीच खरेदी करणं शक्य होत नाही त्यांनी या दिवशी अगदी 5 ते 10 रुपयांची वस्तू खरेदी करायची आहे आणि ती म्हणजे हळद खरेदी करू शकता.
या योगात हळद खरेदी करणं अतिशय शुभ मानतात. 10 रुपये किमतीची हळद तुमच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडवून आणू शकते. आता बऱ्याच जणांकडे साठवणुकीची हळद असते, पण या दिवशी तुम्ही अगदी 5 किंवा 10 रुपयाची का होईना पण हळद ही नक्कीच खरेदी करा, कारण गुरुवारसाठी पिवळा रंग हा अतिशय शुभ मानला जातो आणि हळद ही भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहे. बघा, आपण गुरुवारच्या दिवशी हळदीचे अनेक उपाय करत असतो, जसं की उंबरठ्याला हळदीचं लेपन करणं. हळदीचं लेपन तुम्ही या दिवशी नक्कीच करा, कारण गुरुपुष्य योग आहे आणि पौर्णिमा आहे. माता लक्ष्मीचं आगमन आपल्या घरात होणार आहे आणि हळद ही विष्णूंना अतिशय प्रिय आहे. ज्या ज्या घरात भगवान विष्णूंची सेवा केली जाते त्या त्या घरात माता लक्ष्मी अखंड वास करते, कारण माता लक्ष्मीला भगवान विष्णूंची सेवा सर्वात जास्त प्रिय आहे. त्यामुळे या दिवशी आपल्याला उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायला अजिबात विसरायचं नाही. त्याचबरोबर बघा, या दिवशी हळदीचं लेपन केलं तर लक्ष्मी तुमच्या घरामध्ये, लक्ष्मीचं तर आगमन तुमच्या घरामध्ये होईलच, त्याचबरोबर लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न होईल, तुमच्या घरामध्ये लक्ष्मीचा कायम वास राहील. आणि गुरुवारसाठी पिवळा रंग हा शुभ आहे, तर शक्यतो गुरुपुष्यामृता दिवशी पिवळ्या रंगाच्या वस्तू खरेदी करू शकता. त्यातल्या त्यात हळद खरेदी करणं जास्त शुभ आणि फलदायी ठरेल. त्यानंतर दुसरी वस्तू आहे ते म्हणजे धने, अख्खे धने. धने सुद्धा लक्ष्मीकारक आहेत हे आपल्या सर्वांनाच माहिती आहे, कारण दिवाळीमध्ये जेव्हा लक्ष्मीपूजन असतं त्या दिवशी सगळ्यात जास्त महत्त्व असतं ते अख्ख्या धन्याला असतं. त्यामुळे जरी तुमच्याकडे धने असले तरी सुद्धा तुम्ही 10 रुपयाचे का होईना अख्खे धने नक्कीच खरेदी करू शकता या दिवशी. यामुळे सुद्धा लक्ष्मी तुमच्याकडे टिकून राहील. तिसरी वस्तू जी आहे ती म्हणजे चण्याची डाळ किंवा हरभऱ्याची डाळ म्हणू शकता. या दिवशी चण्याची डाळ सुद्धा खरेदी करणं खूप जास्त शुभ मानलं गेले, कारण ग्रहांची पूजा करताना चण्याची डाळ वापरली जाते. भगवान विष्णूंना तुळशीची पाने, पंचामृत, गूळ आणि हरभरा डाळ अर्पण करत असतात. त्यामुळे देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांच्या कृपेने आपल्या जीवनात धनसंपत्ती, सुखसमृद्धी भरून जाईल. त्याचबरोबर या दिवशी shakanbhari poornima आहे, तर या दिवशी रात्री तुम्ही चंद्रदेवाची पूजा करू शकता. रात्री चंद्रदेवाची पूजा करत असताना तुम्हाला पाण्यात दूध, पांढरी फुलं, अक्षता टाकून याने तुम्हाला चंद्राला अर्घ्य अर्पण करायचं आहे. आणि त्यानंतर ओम सोम सोमाय नमः या चंद्रबीज मंत्राचा जप करा. यामुळे चंद्रदेवाची कृपा आपल्यावर प्राप्त होईल. त्याचबरोबर लक्ष्मी प्रसन्न करण्यासाठी तुम्ही या दिवशी श्री सुक्तमचा सुद्धा पठण करू शकता. 16 वेळा श्री सुक्तमचं पठण केल्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते आणि माता लक्ष्मीचा आपल्या घरामध्ये कायम वास राहतो. त्याचबरोबर गुरुपुष्य आणि पौर्णिमा अशा ह्या दुर्मिळ योगावर तुम्ही सत्यनारायणाची पूजा देखील तुमच्या घरामध्ये करू शकता. कारण सत्यनारायण ह्या गुरुपुष्य अमृत योगावरती आणि या shakanbhari पौर्णिमे दिवशी जर आपण आपल्या घरामध्ये केलं तर अतिशय शुभ मानलं जातो. त्याचबरोबर तुम्ही प्रत्येक पौर्णिमेला तुमच्या घरामध्ये सत्यनारायण घालू शकता. यामुळे सुद्धा भगवान विष्णू आपल्यावरती प्रसन्न होतील, त्यांची कृपा आपल्याला प्राप्त होऊ शकते.
या दिवशी सत्यनारायण आपल्या घरामध्ये केल्याने माता लक्ष्मी आपल्यावरती कायम प्रसन्न राहते, कारण भगवान विष्णूंची सेवा माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे तुम्ही नक्कीच या दिवशी तुमच्या घरामध्ये सत्यनारायण पूजा देखील करायला अजिबात विसरू नका. त्याचबरोबर अशा काही गोष्टी आहेत की या दिवशी आपण खरेदी करणं टाळावं, कारण याचे अशुभ परिणाम आपल्या जीवनावरती होऊ शकतात. या दिवशी सुई, धारदार वस्तू खरेदी करणं टाळावं. तसेच लोखंडाच्या वस्तू सुद्धा खरेदी करणं टाळावं. जुन्या सेकंड हँड वस्तू खरेदी करू नये या दिवशी. तसेच ज्या काळे वस्त्र खरेदी करू नये, चामडीचे वस्तू खरेदी करू नये. ह्या गोष्टी खरेदी करणे या दिवशी आपल्याला टाळायचं आहे आणि जास्तीत जास्त चांगल्या आणि लक्ष्मीकारक वस्तू खरेदी करण्याचा प्रयत्न करावा. याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. तर मी तुम्हाला जे काही सांगितले त्यापैकी जेवढं होईल तेवढं तुम्ही नक्कीच खरेदी करू शकता, याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.